नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये अजून कापसाचे भाव वाढतील का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. CCIकडून देशात 34 लाख कापूस गाठींची खरेदी झाली आहे. तर CCIने देशभरात 34 लाख गाठी कापसाची खरेदी केली. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत 1 लाख गाठी खरेदी जास्त झाली आहे. तर CCIने देशभरात 34 लाख गाठी कापसाची खरेदी केली. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत 1 लाख गाठींची खरेदी जास्त झाली. गेल्या हंगामात CCIने 33 लाख कापूस गाठी खरेदी केली होत्या. यंदा तेलंगणात सर्वाधिक जवळपास 20 लाख गाठींची खरेदी झाली. त्यानंतर महाराष्ट्रात 5.82 लाख गाठींची कापूस खरेदी झाली. देशात खुल्या बाजारात कापसाचे भाव दबावात आहे. बाजारात सध्या हमीभावापेक्षा कमी आहे. केंद्र सरकारने यंदा मध्य व लांब धाग्याच्या कापसासाठी 7,121 रुपये हमीभाव जाहीर केला, तर लांब धाग्यासाठी 7,521 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. पण खुल्या बाजारात सध्या कापसाला सरासरी 6,800 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. खुल्या बाजारात भाव दबावात असल्याने शेतकरी अडचणीत आले आहे. खुल्या बाजारात कमी भावामुळे CCIची कापूस खरेदी वेगाने सुरू आहे. त्यामुळे CCIने 2 महिन्यातच गेल्या हंगामाच्या जेवढी खरेदी झाली त्यापेक्षा जास्त खरेदी केली. गेल्या हंगामात CCIने 33 लाख गाठी कापूस खरेदी केला होता. यंदा हंगामात ऑक्टोबरच्या मध्यात खरेदी सुरू झाली. म्हणजेच खरेदी सुरू होऊन 2 महिने झाले, पण या 2 महिन्यातच CCIने 34 लाख गाठींची खरेदी केली. तेलंगणात खरेदी आघाडीवर आहे मित्रांनो. देशभरात झालेल्या एकूण खरेदी तेलंगणात जवळपास 41% खरेदी झाली. तेलंगणात 19,90,000 गाठींची खरेदी झाली. तेलंगणानंतर महाराष्ट्रात केवळ 5,82,000 गाठींची खरेदी झाली. आतापर्यंत झालेल्या एकूण खरेदीच्या तुलनेत महाराष्ट्रात केवळ 16% खरेदी झाली. तर कापूस उत्पादनात आघाडीवर असलेल्या गुजरातमध्ये फक्त 88,506 गाठींची खरेदी झाली. बाजारात आवक वाढली आहे मित्रांनो. देशात बाजारात आता कापसाची आवक शिंगेला पोहोचली. शनिवारी आणि रविवारी वगळता दैनंदिन आवक 2 लाख गाठींपेक्षा जास्त होत आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या माहितीनुसार सोमवारी देशभरातील बाजारात 2,12,000 गाठींची आवक झाली. सर्वाधिक आवक तेलंगणात आहे. तेलंगणात सोमवारी जवळपास 62,000 गाठींची आवक झाली होती. तर महाराष्ट्रातील आवक जवळपास 47,000 गाठीवर पोहोचली. बाजारभाव दबावात. या देशात यंदा उत्पादन घटले, मागणी टिकून आहे, परंतु शिंगेला पोहोचलेली आवक, आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव यामुळे कापसाचे भाव दबावात आहे. खुल्या बाजारातील हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. सध्या देशभरात सरासरी 6,900 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हा भाव हमीभावापेक्षा किमान 5 ते 8% कमी आहे. हा भाव दबावात असल्याने शेतकरी अडचणीत आले. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.